नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता प्रेक्षकांना आतुरता लागली आहे ती फक्त नऊ नोव्हेंबरची, कारण येत्या नऊ नोव्हेंबरला सर्वात मोठं तीन फेऱ्याचं मैदान संपन्न होत आहे. एक आदत एक दुसरा बैल असं हे मैदान आहे. त्या मैदानाची फॉर्म भरण्याची लास्ट डेट सहा अकरा दोन हजार पंचवीस ही आहे. तरी आपण लवकरात लवकर आपले फॉर्म भरून घ्यावेत. तर चला बघूयात या मैदानातील शंभर टक्के फिक्स पैरे. समोरच बघत असाल उत्तम शेठ गवली यांचा घरचा साज रैना आणि जलवा ही सुद्धा एक टॉपची जोडी आहे. या जोडीला सुद्धा सुंदर अशी गती लागेल. पुढील संभावित पायरा, भरपूर दिवसापासून या जोडीची चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे. असा कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा वेगाचा बादशाह सर्जा आणि एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफलच्या दावणीतला सिकंदर. दोन्ही नंदी आता सध्या टॉपमध्ये पळत आहेत, तर शंभर टक्के या गाडीलासुद्धा वेगवान असा स्पीड लागेल. त्यानंतर समोर बघत असाल हेमंत शेठ फुलवरे द्वारली यांचा पुसेगाव हिंदकेसरी हरण्या आणि विसापूरकरांचा कार्तिक ही जोडी सध्या ओपनच्या मैदानात सुद्धा धुमाकूळ घालत आहे. त्यामुळे ही गाडी शंभर टक्के फॉर्च्युनरच्या मैदानात गुलालासाठी पात्र होऊ शकते. त्यानंतर समोर बघत असाल सुंदर असा एक टॉपचा पैरा हिंदकेसरी बबलू चाचा यांचा राजा आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या. भरपूर ठिकाणी या जोडीची चर्चा चालू आहे, त्यामुळे आपल्याला एक सुंदर असा टॉपचा पैरा बघायला भेटेल. त्यानंतर समोरच बघत असाल कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडेली कल्याण यांचा काळीज मथुर एक हजार एक आणि त्याला पायरा असू शकतो शाकीरभाई यांचा आत्ताच विक्रमी विक्री झालेला हा राजा. ही जोडी आधीही भरपूर वेळा पळालेली आहे आणि या जोडीने जेव्हा जेव्हा पळाले तेव्हा तेव्हा ही जोडी गुलालास पात्र ठरली आहे. समोरच बघत असाल एक सुंदर असा टॉपचा पैरा घोटकरांचा रॉकेट सर्जा आणि उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा राजा. सुंदर असे दोन्ही बैल सध्या फॉर्ममध्ये पळत आहेत. मागच्या दोन तीन दिवस अशी बातमी चालू होती की घरचा साज राजा आणि अर्जुन पळणार आहे, पण असं नाही आहे. राजा आणि अर्जुन यांचं टॉपचे वेगवेगळे पैरे झालेले आहेत. त्यानंतर समोरच बघत असाल आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर. कालच्याच बाईटमध्ये मोहिल शेठ यांनी सांगितलं की अजूनही पैरा फिक्स झालेला नाही आहे. जसा पैरा फिक्स होईल तशीच लगेच आपल्या चॅनलवर अपडेट पडेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आजच्या या व्हिडिओसाठी लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.